नमस्कार बहिणींनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बघा, ज्या अंगणवाडी सेविकाताईंना सेवेची दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यासुद्धा आणि ज्यांना सेवेची दहा वर्ष पूर्ण व्हायची आहेत किंवा ज्या सध्या लागलेल्या आहेत त्यासुद्धा, त्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बघा, काही प्रश्न असे आहेत की अंगणवाडी सेविका कोर्टामध्ये सध्या गेलेले आहेत का? कोर्टामध्ये जाण्याचं नेमकं कारण काय आहे? नोकरीपासून वंचित राहणार आहेत का अंगणवाडी सेविकाताई? कोर्टामध्ये जी ती केस आता अंगणवाडी सेविकाताई घेऊन गेलेले आहेत तर ती कोर्टामध्ये केस टिकेल का? कोर्टाचा निर्णय अंगणवाडी सेविकाताईंच्या बाजूने लागण्याचे किती टक्के चान्सेस आहेत? किती दिवसामध्ये हा कोर्टाकडून निकाल येणं अपेक्षित आहे आणि सर्व सेविकांना या कोर्टाच्या निर्णयाचा फायदा होणार आहे का? हे सर्वात महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्या विषयाच्या अनुषंगाने आता आपण माहिती घेणार आहोत. बघा, अंगणवाडी सेविकाताईंना आपणा सर्वांना माहिती आहे की तुम्हाला सर्वांना मानधन मिळतं, पगार मिळत नाही. म्हणजे आपण एक प्रकारे स्वयंसेविका असल्यासारखं किंवा अंगणवाडी सेविका म्हणून आपण जे काम करतो तर त्याचा आपल्याला पाहिजे तसा मोबदला मिळत नाही. परंतु मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका हे जे पद आहे तर त्या पदाला शंभर टक्के त्या ठिकाणी वेतन श्रेणी लागू आहे <clears throat> आणि त्यांना कर्मचाऱ्याचा दर्जासुद्धा मिळालेला आहे. आणि म्हणून आपल्या अंगणवाडी सेविकाताई यांनासुद्धा मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका होण्याची संधी मिळत असते आणि त्यासाठी त्यांना सेवेचे दहा वर्ष पूर्ण करणं आवश्यक आहे. आता राज्य शासनाने यावेळेला जी भरती काढलेली आहे अंतर्गत पदभरती मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका होण्यासाठी, तर त्यामध्ये काही अटी ठेवलेल्या आहेत. उदाहरणार्थ जसं तुमची M S C I T पूर्ण झालेलीच पाहिजे, तुम्हाला सेवेची दहा वर्ष पूर्ण झालीच पाहिजे, तुमचं वय पंचेचाळीसपेक्षा जास्त नसलं पाहिजे. तर ह्या ज्या काही जाचक अटी आहेत की ज्यामुळं आपल्या अनेक ताईंनी म्हणजे त्यांची दहा वर्षसुद्धा सेवेला पूर्ण झालेली आहे, त्यांनी चांगल्या इमानीद्वारे काम केलेलं आहे, परंतु त्यांच्याकडे एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट नाही. काही बहिणी अशा आहेत की ज्यांचं जानेवारी दोन हजार पंचवीसच्या नंतर सेवेला दहा वर्ष पूर्ण होत आहेत आणि काही बहिणी अशा आहेत की ज्यांनी दोन हजार तेरामध्ये, पंधरामध्ये आणि दोन हजार सतरामध्ये अंगणवाडी सेविकापासनं मुख्य सेविका पर्यवेक्षिका होण्याचं स्वप्न बघितलं होतं. त्यांच्याकडे सगळे कागदपत्रसुद्धा उपलब्ध होते, परंतु त्यावेळेला ती जी परती परीक्षा होती तिला भरतीला स्थगिती आली आणि त्यामुळं त्यांना आता सध्या परीक्षा देण्यापासून वंचित राहावं लागत आहे, कारण की त्यांचं वय पंचेचाळीसपेक्षा जास्त झालेलं आहे. <clears throat> तर अशा सगळ्या अंगणवाडी सेविकांसाठी हे जी केस होती, ह्या जे प्रश्न होते, मूलभूत प्रश्न होते त्यांच्या नोकरीच्या संदर्भामध्ये, तर त्या संदर्भामध्ये सगळ्या अंगणवाडी सेविका आता कोर्टामध्ये गेलेल्या आहेत आणि कोर्टाच्या छत्रपती संभाजीनगर इथचं जे हायकोर्ट आहे त्या ठिकाणी पिटिशन दाखल केलेली आहे. ठीक आहे, आता तुम्हाला ते सगळं नेमकं काय कारण आहे कोर्टामध्ये जाण्याचं ते तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता बघा, जर समजा कोर्टाचा निकाल अंगणवाडी सेविका ताईंच्या बाजूने लागला तर शंभर टक्के ज्या अंगणवाडी सेविका ताई आहेत, ज्यांना सेवेची दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यांच्याकडे सगळे कागदपत्र आहेत, तर अशा सगळ्या बहिणींना मुख्य सेविका होण्याचा चान्स आहे, पर्यवेक्षिका होण्याचा चान्स आहे. आता बघा बहिणींनो, ज्यांचे दहा वर्ष पूर्ण झालेले नाही आहेत अशाही बहिणींसाठी हा खूप महत्त्वाचा निकाल राहणार आहे. कारण की जर तुम्ही दहा वर्ष सेवा पूर्ण केल्याच्या नंतर तुम्हाला सुद्धा एखाद्या या तांत्रिक कारणामुळं जर मुख्य सेविका होण्यापासून जर वंचित राहायचं काम पडलं तर तुम्हाला निश्चितच खूप दुःख वाटेल. म्हणून हा निर्णय सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. बघा, कोर्टामध्ये केस टिकेल का अशा प्रकारचा आपण प्रश्न घेतलेला होता, तर शंभर टक्के अंगणवाडी सेविकाताईंचा हा जो प्रश्न आहे तर तो कोर्टामध्ये शंभर टक्के टिकू शकतो, शंभर टक्के टिकणारच आहे, याच्यामध्ये काहीही शंका नाही आहे. आता बघा बहिणींनो, तुम्ही म्हणाल की पिटिशन त्याच्यामध्ये टिकण्याचे काय कारण आहे. बघा, फक्त अंगणवाडी सेविकाताईंकडे M S C I T नाही म्हणून त्यांना आपण परीक्षेपासून जर थांबत असू तर एक जो जुना शासनाचा निर्णय आहे त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की जर समजा तुम्हाला एखाद्या वेतन किंवा पगार सुरू होणाऱ्या कर्मचाऱ्याप्रमाणे जर आपल्याला एखादी नोकरी मिळाली तर नोकरी मिळाल्याच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट पूर्ण करण्याची आवश्यकता आहे. ते जर तुम्ही नाही केलं तर तुमची नोकरी बाद होऊ शकते, <clears throat> अशा पद्धतीचा सरकारी निर्णय आहे. तर त्यामुळं अंगणवाडी सेविकाताईंचं सुद्धा असं म्हणणं आहे की आता आम्ही लागलो त्यावेळेला M S C I T होती, कंपल्सरी नव्हती, परंतु त्यावेळेस ते लागलेत, परंतु आता ज्यावेळेस त्यांना मुख्य सेविका व्हायचं आहे तर त्यांना कदाचित ही गोष्ट माहिती नव्हती आणि काही बहिणींनी एम एस सी आय टीसाठी ॲडमिशन घेतलेलं आहे. तर अशा बहिणींना आता परीक्षा देण्यात यावी आणि लागल्याच्या नंतर ते शंभर टक्के काही दिवसांमध्येच जे आहे तर ते एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट पूर्ण करतील, कारण की एम एस सी आय टीचा कोर्स फक्त हा तीनच महिन्याचा असतो, तर त्यामुळे त्याच्यामधनं त्यांना सूट देण्यात यावी आणि फॉर्म भरण्याची मुभा देण्यात यावी अशा पद्धतीची पिटिशन आहे. तर शंभर टक्के निकाल बहिणींच्या बाजूने लागू शकतो. दुसरा प्रश्न आहे बघा की दहावीला ज्यांचं मराठी हिंदी विषय नव्हता तर अशाही बहिणींना त्या ठिकाणी थांबवण्यात आलेला आहे आणि संस्कृत विषय होता म्हणून त्यांचे फॉर्म हे थांबवण्यात आलेले आहेत, तर म्हणजे त्यांना संधी नाही आहे. तर अशा सर्व बहिणींचं असं म्हणणं आहे की बघा आमचं ठीक आहे की मान्य की मराठी त्याच्यानंतर हिंदी विषय नव्हता, परंतु आम्हाला काय हे माहिती होतं का आम्ही आम्ही भविष्यामध्ये जाऊन अंगणवाडी सेविकाच बनणार आहोत म्हणून. अंगणवाडी पर्यवेक्षिका बनण्यासाठी जर आम्हाला माहीत असतं की बा संस्कृत विषय नाही पाहिजे, हिंदी हिंदी आणि मराठीच पाहिजे, तर त्यांनी तो घेतला असता. आता अनेक वेळा असं होतं की ज्यावेळेला आपण दहावीला असतो तर तो विद्यार्थ्याला भविष्यामध्ये नेमकं काय होणार आहे तर हे तर माहिती नसतं ना. त्यामुळं अंगणवाडी सेविका होण्यासाठी फक्त बा संस्कृत विषय होता एवढ्या एका कारणामुळे जर त्यांना कुठेतरी परीक्षेपासून वंचित ठेवलं जात असेल तर हा त्यांच्यावरती अन्याय आहे. त्या महाराष्ट्रामध्ये राहून महाराष्ट्रामधल्याच एखाद्या ठिकाणी दहा वर्ष जर सर्व्हिस करत असतील तर त्यांना हिंदी आणि मराठी भाषा शंभर टक्के येतेच. त्याच्यासाठी त्यांची चाचणी जरी घेतली, त्यांच्याशी बोललं, तोंडी परीक्षा घेतली, लेखी परीक्षा घेतली तर ते शंभर टक्के देऊ शकतात आजसुद्धा. तर म्हणजे बा फक्त दहावीला आम्ही संस्कृत शिकलो म्हणून आमच्यावरती अन्याय होतो का काय, अशा पद्धतीची जर एकंदरीत भावना असेल तर ती चुकीचं आहे असं अंगणवाडी सेविकांचं म्हणणं आहे आणि ते अतिशय रास्त सुद्धा आहे. आणि म्हणून त्याही बाबतीमध्ये अंगणवाडी सेविकाताईंच्या बाजूनेच निर्णय लागण्याची खूप दाट शक्यता आहे. पुढचा प्रश्न बघा की दोन हजार तेरा, पंधरा आणि सतरामध्ये ज्या बहिणींनी फॉर्म भरला होता परंतु परीक्षेला स्थगिती आली आणि मग त्यावेळेला परीक्षा झाली नाही, आमच्याकडे सगळे कागदपत्र होते, परंतु आता त्याचा आम्हाला भुर्दंड भोगावा लागत आहे असं अंगणवाडी सेविकाताईंचं म्हणणं आहे. तर बघा बरं, शासन जर एखादी परीक्षा रद्द करत असेल तर त्याच्यावरती कोणतीच कारवाई होत नाही. त्या बहिणींचं नुकसान झालं. आता त्या सगळ्या बहिणींचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यावेळेला फॉर्म भरला होता, तुम्ही परीक्षा रद्द केली, आता आम्हाला परीक्षा देऊ द्या, तुमच्या कारणामुळं, तुमच्या अडचणींमुळं आमची परीक्षा द्यायचं त्यावेळेस राहून गेलं आणि म्हणून आमचं वय जास्त झालं. तर म्हणून ही सुद्धा जी मागणी आहे ती सुद्धा शंभर टक्के मान्य होण्याची दाट शक्यता आहे. पुढचा प्रश्न आहे की बहिणींनो त्या ठिकाणी जानेवारी दोन हजार पंचवीसच्या नंतर ज्यांनी दहा वर्ष पूर्ण केले, आता शासनानं काय सांगितलं की जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतच हे तुमचं दहा वर्षाचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आता काही बहिणी उशिरा लागल्या असतील. आता उदाहरणार्थ बघा बरं, जानेवारी महिन्यामध्ये नोटिफिकेशन निघालं आणि आता सध्या कोणता महिना सुरू आहे, मे महिना संपत आला, तर मग आतापर्यंत सुद्धा तुम्ही परीक्षा घेतली नाही, मग तुम्ही एका परीक्षेला किती वर्ष लावू देता ते चालते तुम्हाला. मग आमच्या बहिणींनी जर समजा जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये, मार्चमध्ये जर समजा परीक्षा होण्याच्या पूर्वी कोणत्याही तारखेला दहा वर्ष जर पूर्ण झाली असतील तर त्यांना सर्टिफिकेट द्यायला काही हरकत नाही आणि त्यांना या से सेवेची संधी द्यायला पाहिजे. कारण की आता जर त्यांना संधी नाही मिळाली तर तुम्ही ज्या वेळेला पदभरती काढसाल पुढची तर त्यावेळेस त्यांना संधी मिळणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांची ही जी अपॉर्च्युनिटी आहे तर ती मिस होऊन जाईल. म्हणजे जसं आता बी एड एखाद्या फायनल इयरला असलेला विद्यार्थी जसा एखादी महत्त्वाची परीक्षा देऊ शकतो, नेटसेट देऊ शकतो final year M S C फायनलला किंवा एम ए फायनलला असणारा विद्यार्थी, अगदी जसं आता बी एड फायनल इयरला असणारे विद्यार्थी टेट परीक्षा देऊ शकतात, अगदी तशाच पद्धतीनं ज्यांचं समजा मार्चपर्यंत, एप्रिलपर्यंत किंवा परीक्षेच्या आधीपर्यंत जर एखाद्या बहिणीचे दहा वर्ष पूर्ण होत असतील तर त्यांनाही ही संधी भेटायला पाहिजे परीक्षेची. ही मागणीसुद्धा अतिशय योग्य आहे आणि मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये निश्चितच आपल्या बहिणींकडून निर्णय लागण्याची शक्यता आहे. आता बघा किती दिवसामध्ये हा निकाल लागू शकतो. तर मला असं वाटतं की पिटिशन दाखल केल्याच्या नंतर, कारण की ही परीक्षा लवकरच होणार आहे, त्यामुळे हायकोर्टसुद्धा अत्यंत तातडीने या बाबीमध्ये निर्णय घेऊन लवकरात लवकर निर्णय देऊ शकते. आता एक्झॅक्टली किती दिवस लागतील हे सांगता येणं शक्य नाही, परंतु आठ दहा दिवसामध्ये हा शंभर टक्के निकाल लागू शकतो. सर्व सेविकांना फायदा होणार का? हो. राज्य आता कोर्टाने हा जो निर्णय दिलेला असेल तर तो येणाऱ्या सगळ्या अंगणसेवी अंगणवाडी सेविकाताईंच्या ज्या मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका म्हणून जी भरती करावी लागणार आहे तर त्यासाठी जे निकष असणार आहेत तर ते ह्या कोर्टाच्या डिसिजनमुळं खूप त्याच्यामध्ये क्रांतिकारी बदल घडून येणार आहे आणि म्हणून हा जो काही निर्णय राहील तर तो खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे. म्हणून बहिणींनो, ही सगळी माहिती होती, तुमच्या मनामधले प्रश्न होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच आमची माहिती तुम्हाला योग्य वाटते, चुकीची वाटते किंवा बरोबर वाटते हे सुद्धा आम्हाला सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब करू नका, व्हिडिओला लाईक वगैरे करू नका, हे आम्हाला पाहिजे नाही. आमची फक्त एकच मनापासून भावना आहे की तुमच्यापर्यंत खरी आणि विश्वसनीय माहिती तुम्हाला भेटली पाहिजे. तर हे पिटिशन दाखल करणाऱ्या सर्व अंगणवाडी सेविकाताईंचं मी मनापासून कौतुक करतो.
आणि त्यांच्या सर्व भगिनींच्या वतीनं आभारसुद्धा मानतो की त्यांनी पिटिशन दाखल केली आणि त्यांच्यामुळं जर समजा कोर्टाने आपल्या बाजूने निर्णय दिला तर शंभर टक्के महाराष्ट्रामधला ए टू झेड कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. बहिणींनो, काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.